निफाडच्या विकासाचा रथ सुरू ठेवण्यासाठी दिलीपराव बनकरांना साथ द्या, अनिल कुंदे. निफाड मतदारसंघाचा विकास खऱ्या अर्थाने कोणी केला असेल तर त्यात दिलीपराव बनकर यांचे नाव प्राधान्याने घ्यावे लागेल. दिलीपराव बनकर यांनी आमदारकीच्या माध्यमातून मतदारसंघात पंधराशे कोटी रुपयांची विकास कामे मार्गी लावत विकासाची गंगा आणली. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. निफाडच्या विकासाचा रथ कायम सुरू ठेवण्यासाठी दिलीपराव बनकर यांना साथ देण्याचे आवाहन अनिल कुंदे यांनी केले. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. या प्रसंगी राजेंद्र डोखळे, दिलीपराव मोरे, सिद्धार्थ वनारसे, अनिल कुंदे, राजेंद्र बोरगुडे, विश्वास मोरे, भागवत बोरस्ते, रवी मोरे, शिवाजी ढेपले, रामभाऊ माळोदे, शिरीष गडाख, सुभाष होळकर, डॉक्टर योगेश्वर चौधरी, चंद्रकांत कुशारे, दिनकर मस्सागर, विलास मस्सागर, दिलीप कापसे, सागर कुंदे आदींसह कुरुडगावचे सरपंच मारुती सांगळे, सुदाम सांगळे, प्रमोद शिंदे, निलेश शिंदे, रामा वाघमारे, दिनकर कातकाडे, संदीप सांगळे, बंटी उगलमुगले, तुषार दराडे आदींसह कुरुडगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी या ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात दिलीपराव बनकर यांचे स्वागत केले. शिवाय मनोगतातून दिलीप बनकर यांना पुन्हा भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निर्धार सुद्धा त्यांनी केला.
साहेबांनी गावाला काम केले. इथून मागं या एवढा निधी कुठल्याही आमदारांनी दिलेला नव्हता. आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस व आपल्यासोबत असलेले महायुतीचे सर्व पदाधिकारी, आम्ही तुमचे पूर्ण शंभर टक्के गावाला तुम्हाला मताधिक्याने आमच्या गावातून लीड राहील एवढी पहिले दोन शब्द.
मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या गावाच्या वतीनंच नाही तर पूर्ण तालुक्याच्या वतीनं सुद्धा पुन्हा आता एकदा काकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी निशाणी क्रमांक घड्याळ दोन नंबरचं बटन दाबून आपल्याला काकांना विजय करायचा आहे. हाच आपण संकल्प करू. एकदा जोरदार टाळ्यांच्या ह्याच्यात काकांना आपण शुभेच्छा देऊ.